खरंच कलशची ढोबळी मिरची लईच भारी, एकदम भारी पिके, आपल्याला लई आवडली.
तानाजी नागरे यांनी कलश कंपनीची प्रोफेसर ही मिरची लावली ना, ही आम्हाला पाहून एकदम वाटलं आता का मिरचीच लावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पठार येथे तानाजी नागरे यांच्या ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण ही जी ढोबळी मिरची बघतात ही कलश सीडची प्रोफेसर हा याचा हा वाण आहे. आजपर्यंत आपण बघितलं की पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात नेहमीच पॉलिहाऊस किंवा शेडनेटमध्ये ढोबळी मिरची होत असते. तर कलश सीडनी सामान्य शेतकऱ्यापासून तर मोठ्या शेतकऱ्यापर्यंत एक असा एक वाण उपलब्ध करून दिलेला आहे की जो वाण साधारणतः 40 ते 42 दिवसात लागवडीनंतर चालू होत असतो. आज आपण ही जी ढोबळी मिरची बघितलेली आहे, समजा संगमनेर भागामध्ये आजपर्यंत ओपनमध्ये खूप मोठ्या कमर्शियल भागात आजपर्यंत ही ढोबळी मिरची होत नव्हती. संगमनेरमध्ये टोमॅटो फ्लावर पीक होत असतं, पण आजकाल ही टोमॅटोला सुद्धा अडचणी आल्यानंतर काही एक नवीन पीक शेतकऱ्यांसाठी ढोबळी मिरची हा एक चांगला पर्याय आपल्यासमोर उभा आहे. समजा लागवडीनंतर 42 ते 43 दिवसात ही ढोबळी मिरची चालू होती आणि जर शेतकऱ्यांनी चांगलं काम केलं तर 7व्या 8व्या दिवशी दुसरा तोडा येतो आणि साधारणतः 25 ते 30 तोडे आपण एकरी घेऊ शकतो. समजा चांगलं जर काम केलं तर 40 ते 50 टन हा माल शेतकऱ्याला मिळू शकतो आणि ॲव्हरेज रेट तुम्ही जरी साधारणतः 20-25 रुपये भेट धरले तरी 8-10 लाख रुपये आणि 2 ते 3 लाख खर्च केलं तरी 5-6 महिन्यात शेतकऱ्यांना एक चांगलं पीक उपलब्ध होऊ शकतं. तर कलश सीडचं मी खरंच आभार व्यक्त करील का एक चांगलं प्रॉडक्ट लोकांसाठी त्यांनी इथं आपल्याला उभं करून दिलेलं आहे. आणि ही मिरची जर तुम्ही बघितली तर अतिशय चांगल्या प्रकारे तिला लिंकमध्ये माल लागतो आणि साईज पण चांगली असते. मार्केटला सुद्धा हिला बेळगाव पोपटी नावाने ओळखलं जातं आणि तिचे सुद्धा रेट हे निश्चित आपल्याला चांगले मिळतात.